हाय बापा बहिण नमस्कार. तर तुम्हाला मी काय म्हणलं होतं मागल्या बार म्हणजे मागल्या व्हिडिओमध्ये सस तुम्हाला स्वयंपाक मी म्हणजे स्वयंपाक तो आता करतो, तुम्हाला दाखव व्हिडिओ व्हिडिओमध्ये. पण काय ना बाप्पा हो बहीण तुम्हाला सांगतो मी लय आळसलो आहे. तर तुम्ही आणलं बघ वडापाव खायला, गरम गरम वडापाव आणत खायला, ग- गरम गरम वडापाव. हो का बाबा सकाळ आणला तर बाबा आता म्हणलं कडे स्वयंपाक म्हणलं करायचा, वडापाव आणला बाप भाऊ बहिणीनं. आणि हा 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 आहे तर का तुम्हाला सांगायचं जेवस हा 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 आहे तर माझ्या आय आय हो आय होते तेव्हा भाऊ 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 बहिणीनं तर एवढं नव्हतं काय वाटत. आई आई होते तेव्हा. आता लई बेकार दिवस आले ते माझ्यावर. तर लय कमेंट आलत्या की भाऊ बहिणीच्या असं असं तर मोबाईल नव्हता घ्यायचा तो, असं करायचं नव्हतं, तू मूर्ख आहे. तुमचं तुमचं का चुकत नाही भाऊ बहिणींनो. पण मी घेतला मोबाईल तुम्हाला सांगतो, मग ह्यासाठी घेतला मोबाईल. त्याच्याबद्दल काही एवढं व्हिडिओ व्हिडिओ व्यवस्थित नव्हती येत. तर त्याचा समजा पांढरा पांढराच त्याचे त्याचे यायचं. ते माझा मो मोबाईल आहे का नाही पहिला त्याच्यामध्ये समताय घरात भाऊ बहिणींनो. तेल आहे, मीठ आहे, चटणी आहे, चपात्याचं पीठ आहे, बटाटे आहे, ती कालवणाला समजा आहे. का झालंय मला लय मला लय बघा आला आळूस भाऊ बहिणींनो. उपाशी कामाला सकाळी गेलेलो, मालकाने जेवण दिलं चार वाजता, थोडं काम राहिलं होतं त्यामुळे म्हटलं आम्ही पुन्हा जेवलो. समजाचा कमजा झालो आपण जेवू समधी म्हणजे ते दोघं भाऊ भाऊ, ते दोघं मिस्त्री भाऊ भाऊ आणि मी मग भाऊ बनवून आता समजा कम झालो आम्ही जेवलो आम्ही तिघंजण. तुम्हाला सांगतो आता भाऊ बहिणींनो समजा घरात तेल मीठ चटणी बटाटा येतं भाजीला. पण काय आहे आळस लय आला मला स्वयंपाक बनवायचा. मग बघा मग आता वडापाव आणलेत मी, वडापाव खाणार त्याच्यावर आपलं झोपायचं वडापाव खाऊन.
समजा आता म्हणतात ते तू लग्न कर लग्न कर, पण लग्न लग्न मी कसं करायचं तुम्हाला सांगतो. माझा प माझा पहिला डिवोर्स नाही, स्व स्वच्छ चिट्टा नाही, काय नाही काय नाही. म्हणजे काय म्हणतात म्हणतात पुढले पाहुणे की तुमचं आधी पुढले मिटवा, मग आपण पुढलं बघू. लय वाट वेळ आली बघा आज. दररोज वाट वेळ येते माझ्यावर, तसं नाही. वडा वडापाव आणला तर एवढ्याला काय व्हायचं त्या वडापावने. एवढं खायचं आपलं आणि झोपायचं. सकाळी नकाचं कामाला उपाशी पडते. आता भाऊ बहिणींना तुम्हाला सांगतो, मोठी बहीण आहे आनंदामध्ये, हिनं आणला सोफा सेट, बेड, कपाट.
आणू द्या. तर काय तेव्हा लागतंय म्हणलं आणते आणते का नाही माणूस. वडा वडापाव आणला बघा दोन. आता हे झोपायचं. आपलं खावं लागतंय, हे दिवस काढायचं ते.
भाऊ बहीण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत नाही किंवा बायको असते का नाही, असली वेळ नसते आली खायची. बायको पण नाही, आई बिचारी आपली गेली देवा वगैरे. असो, आलेली वेळ लागते टाळ टाळायला लागते भाऊ बहिणींनो. आपलं बी एक दिवस येताला चांगलं पुढं. आता मस्त आता झोपतो आता भाऊ बहिणी, सकाळ कामावर जायचे कामाला मला.